नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. जर तुम्ही 70 किंवा त्याहून अधिक वयाचे असाल तर स्नायू खराब होणे किंवा स्नायू कमी होणे हा तुमचा पहिला शत्रू आहे. जर तुम्हाला वाटत असेल की म्हातारपणात कमजोरी येईल तर ऐका, हा विचार तुम्हाला मारण्यासाठी पुरेसा आहे. आम्ही 219 भाज्यांवर धोकादायक संशोधन केले. 70 वर्षापेक्षा जास्त वयाच्या लोकांच्या स्नायूंना पुनरुज्जीवित करणाऱ्या भाज्या शोधणे हे उद्दिष्ट होते. तुम्हाला आश्चर्य वाटेल की इतक्या भाज्यांपैकी फक्त 8 भाज्या काम करतात. सुपरफूड म्हणून तुम्ही ज्या गोष्टींचा विचार करता त्या उर्वरित गोष्टींचा एकतर शून्य परिणाम होतो किंवा ते तुमचे स्नायू वेगाने नष्ट करतात. नोएडा सेक्टर 16 जवळील माझ्या दवाखान्यात मी त्याची भीतीदायक किंमत माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी पाहिली आहे. पहा, 78 वर्षीय विनोद शर्मा दररोज ब्रोकोली खाऊन स्वतःला निरोगी मानत असत, पण त्यांचे पाय इतके कमकुवत झाले की आता तो फक्त एका वॉकरच्या मदतीने घासतो. किंवा 80 वर्षांची प्रीती मेहता केळी खाऊन तिच्या आरोग्यास धक्का देत असे, पण तिच्या मांडीचे स्नायू इतके सुजलेले होते की तिला तिच्या घराच्या पायऱ्या चढणेही शक्य नव्हते. पण त्यानंतर रमेशची कहाणी आली. 79 वर्षीय रमेशने असे काहीतरी केले ज्याने माझे जग हादरवून टाकले. त्याने फक्त या 8 भाज्यांपैकी एक त्याच्या नाश्त्यात घातली आणि फक्त 30 दिवसात हलू न शकणारी एक काठी मागे सोडून तो माझ्या दवाखान्यात गेला. कागदी ज्ञान आणि वास्तविक शक्ती यात हाच फरक आहे. पण यामागे एक गूढ रहस्य आहे. कोट्यवधी रुपयांचा आरोग्य आणि प्रथिने व्यवसाय तुम्हाला या 8 भाज्यांबद्दल जाणून घेऊ देऊ इच्छित नाही. कारण माहीत आहे का? कारण ते इतके स्वस्त, इतके सामान्य आणि इतके शक्तिशाली आहे की त्यांच्याकडून कोट्यवधी नफा मिळवता येत नाही. आज मी त्या भाज्यांचा समावेश करणार आहे. आपण 8 ते 1 पर्यंत मोजू आणि पहिल्या क्रमांकावर 100 ग्रॅममध्ये 21 ग्रॅमपेक्षा जास्त प्रथिने असलेली भाजी आहे, जी माणसाला देखील हरवू शकते. टिकून रहा ही केवळ एक टीप नाही. 70 वर्षानंतर जीवन जगण्याची ही रणनीती आहे. माझे सर्व दावे वैद्यकीय संशोधनावर आधारित आहेत, ज्यांचे संदर्भ खालील वर्णनात दिले आहेत. तुम्ही स्वतः सत्याचा सामना करू शकता. खूप उशीर होण्यापूर्वी एक प्रश्न, तुमचे वय किती आहे आणि वयाच्या 40व्या वर्षी तुम्ही जे काम मजेत करायचे ते काम आता पुन्हा करायला तुम्हाला सर्वात जास्त आनंद होईल?
तुम्ही हा व्हिडिओ कुठे पाहत आहात आणि वयाच्या 70 वर्षापेक्षा जास्त वयाच्या स्नायूबद्दल तुमचा प्रश्न काय आहे यावर लगेच टिप्पणी करा. तुमच्या टिप्पणीनंतरच मी धोकादायक रहस्य उघड करेन, ज्यामुळे तुम्ही तुमच्या खाण्यापिण्याच्या सवयींचा पुनर्विचार कराल. पहा, जर तुम्ही अंडी आणि मांस खाल्ले तर तुम्हाला वाटते की तुम्हाला प्रथिने मिळत आहेत, पण तुम्ही जर एक जीवघेणी चूक करत आहात. माझे अनेक रुग्ण दररोज कोंबडीची अंडी खाऊन स्नायूंचे नुकसान थांबवू शकले नाहीत. याचे कारण म्हणजे शरीर वृद्धापकाळात प्रथिनांचा वापर करणे बंद करते. याला विज्ञानात ॲनाबॉलिक रेझिस्टन्स म्हणतात. परंतु या 8 भाज्यांमध्ये एक गुप्त घटक आहे जो हा प्रतिकार मोडतो आणि प्रथिने थेट तुमच्या स्नायूंमध्ये रॉकेट इंधनाप्रमाणे पाठवतो. जर तुम्ही फक्त प्रथिने खाल्ले पण हे घटक घेतले नाहीत तर तुमच्या प्रथिनांमुळे स्नायू वाढणार नाहीत, तर शरीरातील चरबी वाढेल. वयाच्या 70 वर्षापेक्षा जास्त वयाच्या ताकदीची सखोल किल्ली काय आहे हे जाणून घेण्यासाठी पहिल्या क्रमांकाच्या भाजीवर थांबा. हे रहस्य जाणून घेतल्यानंतर तुम्ही प्रथिनांच्या महागड्या फूडवर 1 रुपया देखील खर्च करणार नाही. चला सुरुवात करूया. आमच्या यादीत 8व्या क्रमांकावर ती भाजी आहे जिच्याकडे तुम्ही नेहमीच दुर्लक्ष केले असेल. 100 ग्रॅम डाळीसाठी सुमारे 12 ग्रॅम प्रथिने. डाळी हे जगातील सर्वात जुन्या लागवडीखालील खाद्यपदार्थांपैकी एक आहे. पण आधुनिक विज्ञान हे सिद्ध करते की ते सर्वात शक्तिशाली देखील आहे. प्रति 100 ग्रॅम सुमारे 12 ग्रॅम प्रथिनांसह डाळी अंडी खूप मागे सोडतात. पालकांमध्ये लोह, मॅग्नेशियम आणि फोलेट भरपूर प्रमाणात असते. 70 वर्षापेक्षा जास्त वयाच्या लोकांसाठी स्नायू सक्रिय ठेवण्यासाठी आणि रक्तपरिसंचरण योग्यरित्या चालू ठेवण्यासाठी हे पोषक अत्यंत महत्त्वाचे आहे. 2020 मधील एका अभ्यासात असे आढळून आले आहे की ज्या व्यक्तींनी आठवड्यातून 4 वेळा मसूर खाल्ले त्यांचे स्नायू द्रव्यमान आणि पकड बळकट होते, जरी त्यांचे एकूण प्रथिने सेवन समान होते. परिणाम पाहून संशोधकांना आश्चर्य वाटले. डाळींमधील लायसिनचे प्रमाण अंड्यांपेक्षा जवळजवळ दुप्पट असते. कोलेजन तयार करण्यासाठी आणि स्नायूंच्या दुरुस्तीसाठी लायसिन किती महत्त्वाचे आहे हे आपल्याला आधीच माहीत आहे. सामान्यतः वृद्धांमध्ये लोहाची कमतरता ही एक मोठी समस्या असते, ज्यामुळे अशक्तपणा आणि थकवा येतो. डाळी हा या लोहाचा एक उत्कृष्ट स्रोत आहे, जो तुमच्या स्नायूंमध्ये ऑक्सिजन वाहून नेण्याची क्षमता वाढवतो.
जर तुम्हाला दिवसभर लवकर थकवा आला तर तुमच्या रक्तात ऑक्सिजनची कमतरता असू शकते. नियमित व्यायाम तुम्हाला या समस्येवर मात करण्यास मदत करू शकतो. दिल्लीच्या चांदणी चौकातील पारंपरिक स्वयंपाकघरात डाळींचा वापर खूप जुना आहे. याचा वापर केवळ डाळ म्हणून नव्हे तर डाळ वडा किंवा डाळपुरी भरण्यासाठी देखील केला जातो. पण लक्षात ठेवा की मोठ्या डाळी कमी तेलात तळल्या पाहिजेत, जेणेकरून त्याचे आरोग्यदायी फायदे टिकून राहतील. मसूर डाळ इतक्या कमी दरात इतके पोषण देते की त्याला खरोखरच सुपरफूड म्हटले जाऊ शकते. तुमच्या आहारात याचा समावेश केल्याने तुम्हाला हळूहळू जाणवेल की तुमच्या शरीराचा थकवा लक्षणीयरित्या कमी झाला आहे आणि स्नायू पुन्हा जागृत झाले आहे. स्नायू शोष विरुद्ध लढण्यासाठी 70 वर्षापेक्षा जास्त वयाच्या लोकांमध्ये सार्कोपेनिया मसूर हे तुमच्या साठ्याचे गुप्तशस्त्र असल्यासारखे आहे. मसूर डाळीत भरपूर प्रमाणात लायसिन असते. 70 वर्षापेक्षा जास्त वयाच्या लोकांच्या शरीरात ॲमिनो ॲसिड्स कमी असतात आणि त्यामुळे ऑक्सिडेटिव्ह ताण कमी होतो. हे वयामुळे स्नायूंचे जलद नुकसान होण्यापासून रोखते. तुम्ही ते सॅलडमध्ये कच्चे खाऊ शकता. प्रथिने वाढवण्यासाठी लसणीसह हलके तळून घ्या किंवा सूपमध्ये घाला. सोयाबीनच्या बिया वेगाने ताकद वाढवतात. पण आमच्या यादीतील शेवटची भाजी प्रथिनांच्या बाबतीत सर्वात धक्कादायक आहे. त्यात इतकी प्रथिने आणि स्नायू निर्माण करण्याची शक्ती आहे की ती माणसाशी स्पर्धा करू शकते, असे शास्त्रज्ञांचे म्हणणे आहे. एडामेम किंवा कच्च्या सोयाबीनमध्ये प्रति 100 ग्रॅम सुमारे 14 ग्रॅम प्रथिने असतात. इडामाकडे कच्च्या सोयाबीनचा साठा आहे, जो तुम्ही कदाचित अनेक विदेशी राष्ट्रांमध्ये पाहिला असेल. ही भाजी स्नायू बांधणीसाठी जगातील सर्वात दुर्लक्षित खाद्यपदार्थांपैकी एक आहे. प्रति 100 ग्रॅम सुमारे 14 ग्रॅम प्रथिनांसह ते सहजपणे अंड्यांना हरवते आणि इतर अनेक भाज्यांपेक्षा वेगळे सुजेमध्ये संपूर्ण प्रथिने असते. त्यात सर्व 9 आवश्यक ॲमिनो आम्ल योग्य संतुलनात असतात. वयाच्या 70व्या वर्षी स्नायू दुरुस्त करण्यासाठी तुमच्या स्नायूंना नेमके हेच इंधन आवश्यक आहे. हे महत्त्वाचे आहे, कारण जसजसे आपले वय वाढते तसतसे प्रथिनांचे स्नायूंमध्ये रूपांतर करण्यात आपले शरीर कमी कार्यक्षम होते.
या प्रक्रियेला ॲनाबॉलिक रेझिस्टन्स म्हणतात. इदामामध्ये या अडथळ्यावर मात करण्यास मदत होते. हे ल्युसिनने समृद्ध आहे, जे स्नायूंच्या वाढीसाठी स्विच म्हणून काम करते. 2012मधील वैद्यकीय चाचणीने पुष्टी केली की सोयाबीन प्रथिने सक्रियतेसह एकत्रितपणे प्राण्यांच्या प्रथिनांइतकेच स्नायू द्रव्यमान वाढवण्यात प्रभावी आहेत. परंतु त्याचा अतिरिक्त फायदा असा आहे की ते कोलेस्ट्रॉल कमी करण्यास मदत करते आणि हृदयाच्या आरोग्यास मदत करते. 74 वर्षीय सेवानिवृत्त परिचारिका मीना देवी यांना बागकामाची आवड होती, पण तिला विश्वास होता की दुसऱ्या दिवशी सकाळी त्याचे पाय आणि पाठ वेदनेने आजारी पडेल. त्याच्या पुस्तकाने त्याला वाफवलेले एडामेम थोडे समुद्री मीठ घालून खायला शिकवले. सुरुवातीला मला वाटले की ते फक्त संमोहन आहे, पण 2 महिन्यांच्या नियमित सेवनानंतर मीना देवीच्या लक्षात आले की तिला दुसऱ्या दिवशी तितकी वेदना होत नाही. त्याने त्याच्या वृद्ध मित्रांना सांगितले की असे दिसते की माझे स्नायू आता शिक्षा करण्याऐवजी परत येत आहेत. कारण स्पष्ट आहे. एडामेमने संपूर्ण ॲमिनो ॲसिड प्रोफाईल स्नायूंच्या पुनर्प्राप्तीला गती देते आणि त्यात उपस्थित असलेल्या आयसोफ्लेव्होन्स नावाच्या नैसर्गिक वनस्पती संयुगे वृद्ध स्नायूंना कमकुवत आणि वेदनादायक बनवणाऱ्या जळजळ आणि ऑक्सिडेटिव्ह तणावाशी लढतात. यात पोटॅशियम, कॅल्शियम आणि मॅग्नेशियम यासारखी खनिजे देखील असतात. त्यामुळे अदामामी केवळ स्नायू तयार करत नाही, त्यामुळे हाडे मजबूत होतात आणि संतुलन सुधारते. यामुळे वृद्धांना अधिक आत्मविश्वासाने चालता येते. तुम्हाला गुंतागुंतीचे जेवण शिजवण्याची गरज नाही. फक्त 5 ते 10 मिनिटे शिजवा. बीन्स काढून टाका आणि नाश्ता, कोशिंबीर, टोपिंग किंवा साईड डिश म्हणून आनंद घ्या. सुजीतील स्नायूंना लवकर दुरुस्त होण्यास आणि बरे होण्यास मदत होते, पण पुढची भाजी त्याला आणखीन पुढे घेऊन जाते. हे 70 वर्षापेक्षा जास्त वयाच्या लोकांना अशी दीर्घकालीन सहनशक्ती आणि शक्ती देते, ज्यामुळे पाय तासनतास मजबूत राहतात. परिपक्व सोयाबीन म्हणजे शिजवलेले सोयाबीन. प्रति 100 ग्रॅम सुमारे 21 ग्रॅम प्रथिने. आणि आता वनस्पती आधारित प्रथिनांचे अदम्य विजेते परिपक्व सोयाबीन आपल्या यादीत अगदी वर आहेत.
एकदा पूर्णपणे वाढून पिकल्यानंतर या बीन्समुळे प्रति 100 ग्रॅम 21 ग्रॅम प्रथिने मिळतात. हे 4पेक्षा जास्त अंडी आणि जवळजवळ कोणत्याही भाज्यापेक्षा जास्त आहे. ते कमी चरबीच्या मांसाशीही लढू शकते. वयाच्या 70व्या वर्षी स्नायूंच्या नुकसानाशी म्हणजेच सर्कोपेनिया बरोबर लढणाऱ्या वृद्धांसाठी सोयाबीन एखाद्या चमत्कारापेक्षा कमी नाही. आणि हे केवळ उच्च प्रथिने नाही, हे एक संपूर्ण प्रथिने आहे. हे तुमच्या शरीराला स्नायू दुरुस्त करण्यासाठी आणि तयार करण्यासाठी आवश्यक असलेल्या 9 अत्यावश्यक ॲमिनो आम्लाचे योग्य संतुलन प्रदान करते. म्हणूनच संशोधक अनेकदा सोयाबीनचा मांसासारखी वागणारी वनस्पती म्हणतात. 2012च्या एका अभ्यासात असे आढळून आले आहे की जे लोक दररोज सोयाबीनचे प्रथिने खातात त्यांच्या 70च्या दशकातील स्नायूंची वाढ ज्यांनी समान प्रमाणात प्रथिने खाल्ले त्यांच्या तुलनेत जास्त होते. हे सिद्ध करते की सर्कोपेनियाशी लढण्यासाठी तुम्हाला आजूबाजूच्या स्रोतांवर अवलंबून राहण्याची गरज नाही. समजा 79 वर्षीय निवृत्त पियानोवादक अमला कुलकर्णीने तिचा दैनंदिन सराव जवळजवळ सोडून दिला होता, कारण केवळ 20 मिनिटे पियानो वाजवल्यानंतर तिचे हात थरथरत असत आणि पाय आकुंचन पावायचे. जेव्हा तिच्या नातवाने तिला त्याच्या सॅलडमध्ये आणि सूपमध्ये शिजवलेल्या सोयाबीनचा समावेश करण्यास भाग पाडले तेव्हा तिला संशय आला. पण 3 महिन्यानंतर तिने वक्ररेषेवरून जाहीर केले की ती आता वेदनेशिवाय 1 तासापर्यंत खेळू शकते आणि तिच्या डॉक्टरांनी देखील तिच्या स्नायूंच्या टोनमध्ये मोजता येण्याजोग्या सुधारणेची पुष्टी केली. त्याने त्याच्या शेजाऱ्यांना सांगितले, असे वाटते की कोणीतरी माझे 10 वर्षाचे वय परत केले आहे. यामागे एक विज्ञान आहे. परिपक्व सोयाबीनमध्ये ल्युसिन समृद्ध असते, जे स्नायूंच्या प्रथिनांच्या संश्लेषणावर परिणाम करते. या व्यतिरिक्त त्यात आयसोफ्लेव्होन असतात, जे जळजळ आणि ऑक्सिडेटिव्ह तणावापासून संरक्षण करतात, जे दोन्ही वृद्धांसाठी स्नायू निरोगी ठेवण्यास मदत करतात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या AroSwad चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, हाईप करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.